आई या शब्दामध्ये प्रेम, वात्सल्य, माया आणि विविध भाव दडलेले आहेत. त्यामुळं या आईला आपण परमेश्वराचं दुसरं रूपच मानतो. आई या जगातील अशी व्यक्ती आहे जी आपल्या मुलांचे सर्व अपराध पोटात घेत त्यांच्यावर निस्वार्थपणे प्रेम करते. या मुलांसाठीच ती दिवस रात्र कष्ट करत असते. परंतु एवढं करूनही तिची कुठेही दखल घेतली जात नाही. त्यामुळं आईवरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि आपल्यासाठी ती या जगात सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे हे सांगण्यासाठी मातृदिन साजरा केला जातो. दरवर्षी जगभरात मोठ्या उत्साहात, आनंदात मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मदर्स डे साजरा केला जातो. त्यानुसार यावर्षी भारतामध्ये मदर्स डे बारा मे रोजी साजरा केला जाणार आहे. त्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं आहे. खरं तर सध्या संपूर्ण जगभरात साजऱ्या केल्या जाणाऱ्या मदर्स डेची स्थापना ॲना जॉर्विस यांनी विसाव्या शतकाच्या सुरुवातीला केली होती, ज्या आपल्या आईवर जीवापाड प्रेम करत होत्या. ॲना जॉर्विसच्या आईचं नाव ॲन रिव्हर्स जॉर्विस असं होतं. ॲन रिव्हर्स जॉर्विस यांना नऊ मुलं होती, ज्यांचा मृत्यू झाला होता. त्या मदर्स डेच्या नावानं एक नेटवर्क चालवायच्या. यामागील उद्देशच बालमृत्यूचं प्रमाण कमी करणं हा होता. यासाठी त्या महिलांना शिकवणी देत असत. ॲना जॉर्विस यांना सतत वाटायचं की जगातील सर्व मातांसाठी एक दिवस असावा, परंतु हा दिवस पाहण्या अगोदरच एकोणीसशे पाचमध्ये त्यांचं निधन झालं. यानंतर आपल्या आईचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ॲना जॉर्विस यांनी पाऊल उचललं. असं म्हटलं जातं की नऊ मे एकोणीसशे चौदा रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी एक कायदा संमत केला होता, ज्यामध्ये असं लिहिलं होतं की मे महिन्याच्या प्रत्येक दुसऱ्या रविवारी मदर्स डे साजरा केला जाईल. परंतु दुसऱ्या बाजूला मातृदिन साजरा करण्याचा इतिहास काही ठिकाणी वेगळाच सांगितला जातो. असं असलं तरी हा दिवस साजरा करण्याचा हेतूच आईविषयी प्रेम व्यक्त करणं हा आहे. जी आई आपल्या मुलांसाठी दिवसरात्र काम करत असते तिच्याविषयी प्रेम व्यक्त करण्याचा दिवस म्हणून मदर्स डेकडे पाहिलं जातं. त्यामुळं या मदर्स डेला तुम्ही आपल्या आईविषयी प्रेम व्यक्त करा. तुम्ही कायम गृहीत धरलेली आई तुमच्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे हे तिला एक प्रेमळ मिठी मारून सांगा.